नमस्कार महाराज, आज परत आपण ललित दादा यांच्या शेतावर आलेलो आहे. किती महिन्याचा बाग झालाय भाऊ हा?
सहा महिन्यात.
आता टोटल सहा महिने झालेले आहेत. तेव्हा काहीतरी एक महिन्यापूर्वी आपण आलो होतो तेव्हा पाच महिन्याचा बाग होता. तर आता आपण जातोय मध्ये पूर्ण प्लॉट दाखवतो. जवळपास किती लागवड आहे?
सहा हजार.
सहा हजार खोडाची लागवड आहे. मालक इथे राहत नाहीत, मालक पूर्ण या दादांच्या यांच्यावर काम करतात आणि हे एकदम चांगल्या पद्धतीने निगा ठेवतात. जर माणसं चांगली राहिली तर प्लॉट कसा राहतो तेही दाखवतो मी तुम्हाला. कारण की आता बघा एवढी सिस्टीम लावलेली आहे. इकडे या. तिकडे कॅमेरा बसवलेत वरती खांब्याला मालकाने, गरज पडत नाही म्हणा कॅमेऱ्यांची. तर यामध्ये तुम्हाला प्लॉट दाखवतो महाराज. सुरुवात अशी आहे महाराज, हे सुरुवात आहे, हे सुरुवातीचे रोप आहेत. खाली बसून घ्या तुम्ही. हा कंदाची साईज आहे महाराज. मी लपायचं म्हटलं तर मी लपून जाईल. सहा महिन्याचा प्लॉट झालेला आहे, पूर्ण प्लॉट. आता यामध्ये हळूहळू ही पूर्ण गंमत, जो माणूस इथे येत सुद्धा नाही, जो माणूस मी म्हणतो मी दुसऱ्यांदा येऊन गेलोय त्यांच्यासोबत मागे व्हिडिओमध्ये, त्याच्यानंतर ते आलेले नाहीत आणि मी येऊन गेलोय, म्हणजे एवढ्या उशिराने तरी अशी शेती केली जाते राजा हो. प्लॉट तुम्ही थोडासा फिरवा बरं का, पहिल्याच लाईनीत आहे बरं का महाराज, आपण पहिल्याच लाईनीत. तुम्हाला म्हणजे एक असं दिसणार नाही, तुम्हाला प्रत्येक असं वेगळं दिसेल की काय चाललं हे, काय जादू आहे. आता ही जादू मी तुम्हाला पहिलेपासून मी या माणसाबद्दल सांगून देतो तुम्हाला काय विषय आहे. माझं ॲग्रिकल्चर दुकान आहे, एक बॉटल जरी कमी राहिली ना तरी नाही खपवून घेत, एक सिंगल बॉटल हे नाही हे पाहिजे होतं साहेब तुम्हाला एक लिटर नाही तुम्ही दोन लिटर पाठवा, पण एक लिटरच्या खाली पाच एम एल बी पाठवू नका. सुरुवात इथने होते. म्हणजे तुम्हाला याच्यावरनं सांगायचा भाग एवढा की एकदम ॲक्युरेसीने काम चाललं जातं. त्यांना केळीमधलं कही समजत नाही तरी केळी अशी आहे, कारण ते कोणावर तरी एकदम निस्वार्थपणे भरोसा ठेवतात, त्यांनी समोरच्याने फसवून का टाकलं टाकेना इतक्या लेवलला जाऊन ते म्हणजे हे आहे आपल्या म्हणी राहतात, एक तर पूर्ण हुशार पाहिजे नाही तर पूर्ण ना समज पाहिजे एखाद्या विषयामध्ये, म्हणजे त्या समोरच्यावर पूर्ण विश्वास टाकता येतो. जसे डॉक्टरावर पूर्ण विश्वास टाकून आपण काम चालवतो त्या पद्धतीने भाऊंचं काम चालतं. आणि याच्यामध्ये तुम्हाला एक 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 गोष्टी मी आता सांगत चालणार आहे. पहिली मेन गोष्ट की ही सुरुवातीला त्यांनी बेड तयार करून घेतले. तुम्ही इथे बेड बघत असाल बघा, हे पूर्ण बेड आहेत. या बेडमध्ये ही डबल लॅटरल सिस्टीम लावलेली आहे सोळा एम एमची. ही सुरुवातीपासून इथे आहे तर अजूनही इथेच आहे. चला आता आता मध्ये जाऊ आपण, मेन गोष्ट तर मध्ये आहे. हळूहळू हळू तर हे तुम्ही पूर्ण पाण्याचं नियोजन बघा, पूर्ण तुम्हाला वापसा कंडिशनवर पाणी दिसेल. हे नुसतं भरपूर पाणी देऊन द्यायचं वगैरे असं नाही, तळेही दिसतील तुम्हाला आणि सगळं दिसेल. आता हळूहळू आपण मध्ये जात जात येऊ. यामध्ये झाडाची चांगली वाढ जी आहे साठी एक गोष्ट मॅटर करते, ही पावडर किती आहे, तर ही पावडर तुम्हाला दावण्याचा प्रयत्न करतो. हा खालचा कन खांब दाखवून द्या महाराज. ही आता इथून पावडर सुरू झाली आहे. हे बघा, ही पावडर मी लावली तर मला लागून जाईल, पॉन्डच्या जागेवर घेऊन जावं लागेल. अशा सगळ्या गोष्ट आहे. सहा महिन्याचा प्लॉट आहे महाराज. बघा याचा कंद काय आहे माहिती आहे का? ही ट्रीटमेंट आहे पोलन ॲग्रोवाल्यांची. इथे आपलं योगदान झिरो आहे, मी बोलतोय तेवढं योगदान आहे. माझं दुकान आहे म्हणून मी प्रोडक्ट आज म्हणजे प्लॉट बघायला खास करून येतो. हा म्हणजे असे प्लॉट जमवणं तेही इथे नसताना, तर हा एक शेतीसाठी किंवा न शेतकरींसाठी एक मोठं काय म्हणतात डेमो आहे. हे उदाहरण आहे की अशा पद्धतीने शेती केली जाते माणसांच्या भरोशावर. सगळं फक्त चांगल्या गोष्टी घडून आल्या पाहिजेत. चला आपण मेन लाईनवर जाऊ महाराज. हे मेन याचे कंद आहेत महाराज. आता तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा की याची हे किती असेल रे गोलाई,
चाळीस भरले.
पंचेचाळीस प्लस आहे महाराज. हा बघा, एकदम तिथेच थांबा तुम्ही, दिसतोय. हा बघा महाराज, इकडनं या, इकडनं दिसेल तो चांगला. म्हणजे या बागामध्ये आल्यानंतर निघूच वाटत नाही. आणि ट्रीटमेंटचे लेवल सांगतो महाराज, कोणी हे धंदे करत नाही, पण ललित दादांनी हेही सोडलेले नाही आहे. म्हणजे जे जे करता येईल ते ते करायला मागे पुढे काढलेलं नाही. माझं उत्पन्न किती येईल, मला लॉस किती होईल, काही घेणं देणं नाही. करायचं तर परफेक्ट करायचं आणि ह्या लेवलला करायचं. अजून सहा महिने झालेत महाराज, जवळपास महिना दीड महिना कदाचित याची निसवण सुरू होणार नाही किंवा दोन महिनेही होणार नाही. आता बघू, हे जैनचं रूप आहे ना, जैनचं रूप हे पूर्ण फिरून द्या बरं का, दादांना दिसलं पाहिजे आपल्या कार्यकर्त्यांना.
हो, जैनचं आहे ना.
एकदम हळूहळू फिरवा. जैनचं रोप आहे, ए टू झेड ट्रीटमेंट पद्धतीने केलं आणि ॲक्युरेसीने केलं, मॅनेजमेंटने केलं, प्लॅनिंग का गरजेचे आहे हे इथं आल्यावर समजतं राजा हो. फार म्हणजे ते महिन्याला ड्रीप चेक करतात राजा हो, एक एक ड्रीप चेक करतात. इतक्या लेवलला ॲक्युरेसी लेवलला काम चालतं आणि ॲक्युरेसी लेवलला काम चालल्यानंतर असे परिणाम येणं साहजिकच आहे. अशा पद्धतीने तुम्ही करा महाराज. आता तुम्ही सांगा, हा बाग का एक्सपोर्ट होणार नाही राजा हो? का ते तिरी ठेवतायत महाराज? जो पहिला असतो दादा, बरं का दादा, जे पहिला असतात ना, जे पहिले रोप लावतात त्यांचेही एक्सपोर्ट होत नाहीत.
हो.
आणि मी पहिल्या व्हिडिओमध्ये आपण जो बनवला होता ललित दादा.